lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की सूर्या आणि तुळजाच्या गोंधळाचा आणि जागरणाचा कार्यक्रम असतो. सूर्या, तुळजा सगळेजण जागरण करत असतात, सगळेजण नाचत असतात. इकडे शत्रू काही माणसांना निवडून सांगत असतो की काही झालं तरी सूर्य हा जळून खाक झाला पाहिजे. तो त्यांना पैसे चारतो. ते माणसंसुद्धा सांगितल्याप्रमाणे या सूर्याच्या घरात रॉकेल ओततात आणि त्याला आग लावतात. तुळजाचं तिकडे लक्ष जातं. तुळजा आग लागल्यावर तिला अचानक धक्का बसतो आणि ती सूर्याला तिथून ढुकलून देते. आता आपल्याला हे पाहणं इंटरेस्टिंग राहणार आहे की सूर्याच्या शत्रूचा डाव लक्षात येतोय की नाही. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा lakhat ek aamcha dada या मालिकेच्या अपडेट्स हव्या असतील तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.